ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री झालेली आहे. म्हणजे आता नागराजचा बदला घेण्यासाठी प्रियाने ट्रिक केले, पण याच प्रियाला धडा शिकवायला नागराज पेटून उठलाय आणि आता आपला हिच्याशी काही संबंध नाही किंवा हिला मी आणलेलं नाहीये असे हे सगळे पुरावे गोळा करून ही या म्हणजे घराण्यामध्ये, किल्लेदार घराण्यामध्ये आपल्याला फसवायला चाले आणि खरी तन्वी ही सायली आहे. हे पुरावे अचूकपणे गोळा करत आता मात्र सगळ्यांच्या समोर, सुभेदार किल्लेदार सगळ्यांच्या समोर नागराजने भयानक गौप्यस्फोट केलाय फक्त प्रियाच्या एका चुकीमुळे. प्रियाने पन्नास हजाराच्या चोरीमध्ये नागराजला अडकवल्यापासून आपण एवढे करोडपती असून ही रस्त्यावरची मुलगी आपल्याला पन्नास हजारामुळे दादाकडून ओरडा खायला लावते, जे माझं आहे ते बळकावून ही माझ्यावरतीच कुरघोडी करते. बास झाला आता, आता हिला मी सोडणार नाही असं म्हणत आता मात्र नागराजने भयंकर मोठा तमाशा करत महिपती जेलमध्ये असल्यामुळे आता नागराज पण बिथरलेला असतो, तिकडे साक्षी बिथरलेली असते आणि यामध्ये स्वतःच्या मनाला जे येईल ते प्रत्येकजण करत असतो. प्रियाने चुकीचं पाऊल उचलल्यावरती नागराज शंभर पट तिच्या बाबतीत चुकीचं करायचं ठरवतो आणि असे पुरावे रविराजांच्या समोर देतो की प्रिया ही तन्वी नाही आणि खरी तन्वी सायली आहे. एक दोन नाही तर तब्बल चार पुरावे असतात. पूर्णाजी, अर्जुन सगळेच जण हादरतात आणि आता सायलीला न्याय मिळायची वेळ आलेली असते. या सगळ्यामध्ये नागराजने कसं हे मॅनेज केलंय, पुरावे कसे सादर केले, रविराज आणि पूर्णाजीचा निर्णय काय होता हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आता प्रिया इतकंच कारस्थान करून थांबत नाही तर तिची मजल आता मात्र जी प्रॉपर्टी प्रतिमाची तिच्या नावावरती असते, जी नागराजने सह्या करून बळकवलेली असते, ती मिळवण्याचा तिचा हेतू असतो. मग मात्र ती आता सुमनला म्हणते, सुमन काकी अगं पन्नास हजार रुपये काकाने घेतले म्हणजे हवे होते तर बाबांकडे मागायचे ना, का बरं घेतले? काकी तुला अजून एक माहिती आहे का, त्या दिवशी आईची सगळी प्रॉपर्टी जी माझ्या नावावरती केली ना ती सगळी प्रॉपर्टी पण काकाने त्याच्या नावावर करून घेतले. यावरती नागराज हादरतो. ही आता मुलगी अतीत झाली आहे. आत्ता फक्त हे सुमनला सांगितलंय, पण आता हे जर तिने दादाला सांगितलं तर? यावरती प्रिया म्हणते, कळतंय तुम्हाला, मी फक्त काकींनाच सांगितलंय, मी अजूनपर्यंत बाबांना काही सांगितलेलं नाहीये. पन्नास हजारावरून बाबा इतकं बोलले आणि माझ्या आईच्या प्रॉपर्टीमध्ये तर बाबांचे इमोशन अडकलेत, मग मात्र तुमच्यावरती किती मोठा हमला होईल ते लक्षात घ्या आणि गुपचूप प्रॉपर्टी मला परत करा असं म्हणत इकडे आता प्रियाने खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो नागराजच्या अंगावरती. नागराज म्हणतो, तू काय बोलतेस तुला कळतंय, आज रस्त्यावरून उचलून आलेली आहेस, उद्या तुला मी फेकून देईन. प्रिया म्हणते, आता ते शक्य नाहीये कारण बाबांनी मला मुलगी मानलेलं आहे. मग काय करावं काय करावं, नागराजला काही सुचत नाही. महिपती नसतो, प्रिया चुकीचं वागते. फायनली तो खूप मोठा निर्णय घेतो.
फायनली तो आता प्रियाविरुद्ध पुरावे गोळा करतो. सगळ्यात पहिला पुरावा म्हणजे प्रियाचं गाठोडं, दुसरा पुरावा म्हणजे सायलीचं गाठोडं, तिसरा पुरावा म्हणजे आता बर्थ डेट आणि त्याचप्रमाणे चौथा पुरावा म्हणजे पायावरचं तुळशीपत्र. चारी पुरावे व्यवस्थितपणे एकत्र करून या सगळ्यामध्ये माझा काहीही हात नाही, तर ही मुलगी स्वतःहून इकडे प्रॉपर्टी आपली लुटण्यासाठी आले. आणि आता महत्त्वाची व्यक्ती असते ती बाई, ज्या बाईने ते लॉकेट घेऊन इकडे आलेली असते. आता त्या बाईला पण इकडे पैसे देऊन त्या बाईला रविराजांच्या समोर असं सिद्ध करायला सांगणार असतात की या सगळ्यामध्ये प्रियानेच तिला हे सगळं करायला सांगितलंय आणि खरी तन्वी सायली आहे. हे सगळं आता पुरावे गोळा करेपर्यंत फक्त नागराज थांबतो. या सगळ्यामध्ये प्रियाला गाफील ठेवतो आणि तो म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी प्रतिमा वहिनींचे सगळी प्रॉपर्टी तुला परत देतो आहे. असं म्हणत तो आता प्रियाला गाफील ठेवतो. प्रियाला वाटतं की आपण ही बाजी मारलेली आहे. या सगळ्यामध्ये नागराजला आपल्या पायाशी आणलेलं आहे, पण प्रियाला माहित नसतं तिच्या विरुद्ध खूप मोठं कारस्थान चालू असतं. आता मात्र नागराज एक एक करत रविराजांच्या समोर सत्य आणायला लागतो. नागराज रविराजांना म्हणतो, दादा काल पन्नास हजार रुपये मी घेतले, तुला असं वाटतंय ना? मी ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये पन्नास हजार रुपये घ्यायला गेलो ना, मला त्या रूममध्ये दादा दोन गाठोडी सापडली. असं म्हणत प्रत्येक गाठोडं उघडून तो आता रविराजांच्या समोर ठेवतो. पहिलं गाठोडं असतं सायलीचं, दुसरं गाठोडं असतं प्रियाचं. आता ही पहिला पॉइंट टाकलेला असतो. नागराज म्हणतो, दादा हिच्या ह्याच्यामध्ये दोन गाठोडी का बरं असतील ही? आणि हे गाठोडं बघ ना, हे गाठोडं एका वेगळ्या मुलीचं आहे आणि हे गाठोडं वेगळ्या मुलीचं आहे. दोन गाठोडी हिच्यामध्ये असण्याचं कारण तरी काय? यावरती मग मात्र रविराज म्हणतात, तू माझ्या मुलीवरती संशय घेतोयस. यावरती मग मात्र नागराज म्हणतो, दादा मी तेच बघण्यासाठी ज्या वेळेला रूममध्ये गेलो होतो त्याच वेळेला मला ही गोष्ट समजली की दोन गाठोडी आहेत. जर ही आपली तन्वी आहे आणि तर हे दोन गाठोडे तिच्याकडे असण्याचं काम काय? म्हणून मी म्हणून मी ज्या बाईने ते गाठोड दिलं ना त्या बाईला गाठलं. रविराज म्हणतात, काय बोलायचंय काय तुला? यावर नागराज म्हणतो, मला जे सांगायचंय ना दादा तुला समजतच नाहीये. ती बाई मला भेटली होती, त्या बाईने मला सांगितलं की हे गाठोड आहे ना हिने आश्रमातून चोरून आणून दिलेलं आहे. म्हणजे तिने एका वेगळ्याच मुलीचं गाठोडं चोरून आणलं आणि त्या बाईला सांगितलं की तू तू मला इथे घेऊन चल आणि सांग की हे असं असं आहे. ती बाई समोर येऊन द्यायला साक्ष तयार आहे. रविराज म्हणतात, काल तिने तुझ्यावरती पन्नास हजार चोरीचा आरोप केला म्हणून तू हे सगळं बोलतोयस ना? नागराज म्हणतो, दादा मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं की तुला हे असंच वाटणार आहे, म्हणून म्हणून माझ्याकडे एक चौथा पुरावा आहे.
तीन पुरावे मी तुला दाखवलेत, ती बाई समोर येऊन साक्ष देईल, दोन गाठोडी समोर आहेत आणि चौथा पुरावा म्हणजे प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र. हो हो, प्रियाच्याच पायावरील, ती प्रियाच आहे, तन्वी नाही, हेच कन्फर्म करायला काल मी गेलो होतो. रविराज म्हणतात काय बोलतोयस तू? यावरती नागराज म्हणतो हो, तिच्या पायावरती तुळशीपत्र हे तिने टेम्पररी केलेलं आहे, ही सगळ्यात मोठी आता खुलासा आहे. त्यावरती रविराज हादरतात. नागराज म्हणतो या सगळ्यामध्ये खरी तन्वी कोण आहे हे सुद्धा मला माहिती आहे, ही तन्वी खोटी आहे हे सिद्ध झाल्यावरती मी तुला खरी तन्वी कोण आहे हे सांगेन. रविराज म्हणतात काय, पायावरची खूण खोटी आहे? तू खोटं बोलतोयस. नागराज म्हणतो दादा जर मी खोटं बोलत असेल ना तर तुला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा मला दे. आज रात्री तू प्रियाच्या रूममध्ये जा, ती झोपलेली असताना तिच्या पायावरील तुळशीपत्र चेक कर आणि मग मला बोल. आता मात्र इकडे रविराज हादरतात, इतक्या कॉन्फिडेंटली हा सगळं बोलतोय. मग मात्र रविराज कुसुमला म्हणजे सुमनला विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगतात आणि सुमनला म्हणतात की तू तू मात्र तन्वीच्या रूममध्ये जा आणि तिच्या पायावरती कोणती अशा प्रकारची खूण आहे का ते बघ. मग सुमन रात्री जाऊन आता प्रियाच्या पायावरील दोन्ही पायाचे फोटो काढून रविराजांच्या समोर आणते. आता रविराज हादरतात, ते नागराजला म्हणतात काय बोलतोयस तू, म्हणजे खरंच ही तन्वी नाहीये? यावरती नागराज म्हणतो दादा मी तेच सांगतोय आणि ते शोधून काढण्यासाठी मी गेलो होतो. आता मात्र शेवटचं सत्य सांगणं बाकी असतं. त्यावरती रविराज म्हणतात मग खरी तन्वी कोण आहे? यावरती आता मात्र नागराज म्हणतो खरी तन्वी कोण आहे याची माझी शोधमोहीम चालू आहे, पण तोपर्यंत हिला गाफील ठेवायला हवे. आता अर्धसत्य तर समोर आलेलं असतं. प्रियाचा बदला घेत नागराजने आता मात्र ती तन्वी नाही हे पुरावे दिलेले असतात. एकूण चार पुरावे दिलेले असतात. पाचवा पुरावा बाकी असतो ते सायलीच्या पायावरील तुळशीपत्र. पण त्याआधी तो आता इकडे रविराजला सांगतो जी प्रतिमा वहिनीची प्रॉपर्टी तिच्या नावात the less ना ती प्रॉपर्टी ही घे, मी सह्या घेऊन ही प्रॉपर्टी परत घेतली, ती ना प्रॉपर्टी विकायला निघाली होती, तुला कळतंय का दादा तू किती चुकलास ते, म्हणून ते पन्नास हजार मी चोरले, असं म्हणत आपली बाजू सेव्ह करतो. आता रविराज हादरतात, म्हणजे हे काय आहे मग डीएनए रिपोर्ट? यावरती नागराज म्हणतो ते पण तिने मॅनेज केलेत, किती पोहोचलेली आहे ती माहिती आहे का? रविराज म्हणतात मग खरी तन्वी कोण आहे? यावरती नागराज सांगतो ते मी आत्ता नाही सगळ्यांच्या समोर सांगेन, सुभेदार फॅमिली समोर. यावरती रविराज म्हणतात सुभेदार फॅमिलीचा काय संबंध इथे? यावरती नागराज म्हणतो नियतीने योग्य त्या ठिकाणी तुझ्या तन्वीला पाठवलेलं आहे, दुसरं तिसरं कुणी नाही तर तुझी तन्वी सायली आहे, सायली. सायलीचं सुभेदार घराण्यामध्ये लग्न झालेलं आहे आणि तुझी तन्वी सुभेदारांची सून बनली आहे. यावरती रविराज म्हणतात पुरावा काय? नागराज म्हणतात त्या घरामध्ये जाऊन तू सायलीच्या पायावर पहिलं तुळशीपत्र बघ.
त्यानंतर आपण गुपचूप डी एन ए करूया आणि मग तर तुला विश्वास पटेल ना. या पोरीने तुझ्यासोबत फ्रॉड केलाय, फ्रॉड. सायलीचा हक्क हिरावून ही इथे राहती आहे. मी हे सगळं शोध शोधण्यासाठीच तिकडे गेलो होतो, पण तू माझ्यावरती संशय घेतलास. पन्नास हजार चोरण्यासाठी मी तिच्या रूममध्ये जाईन का? असं म्हणत नागराजने भयानक खुलासा करत सायलीला तिचा अधिकार मिळवून दिलेला असतो. प्रिया सगळ्यांना फसवून हे सगळं करते आहे हे समोर आणत प्रियाची हकलपट्टी करण्याची वेळ आलेली आहे. आता रविराज काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.